एक महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय भरत शेट त्याचबरोबर दुसरे आमचे दमदार आमदार महेंद्र शेठ त्याचबरोबर आमचे खालापूरचे आमचे आमदार महेंद्रजी थोडे साहेब त्याचबरोबर या दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख जिल्हा प्रमुख आमचे प्रम। प्रमोदजी भोसाळकर प्रम। आमचे माजी जिल्हा प्रमुख अनिलजी नवगणे साहेब या व्यापारी ऑफिस असलेले माझे माडगावचे तालुका प्रमुख एडवोकेट मानकर साहेब त्याचबरोबर या वेळेस उस्मान भाई रोहेकर त्याचबरोबर लालता साहेब कुशवा या मंचावर उपस्थित असलेले सर्वच माझ्या महिला प्रतिनिधी व त्याचबरोबर उपस्थित असलेले सर्वच मंच आज रोहा बदलतोय काय रोहा बदलतोय एका वर्ड मध्ये आवाज झालेली आहे कारण ज्या मंचावरती जी का हवा आहे की रोड बदलतोय इथून चालू झालेली आहे तर रोयात काय बदलणार निश्चित रोयाची सगळी जनता बदलणार आणि ती येणार कुठे तर धनुष्य भांड ज्या वेळेला ठेवायचं आहे की बदलायचं म्हणजे काय करायचंय बदलताना एकच लक्ष आणि धनुष्य बाण आज मी सांगतोय खरोखर या मोल्ल्यातील तरुणांचा खरोखर मी अभिमानी आहे तरुणाई हो या बोलल्या सभा घेणं कठीण आहे कारण विरोधी पक्षाची सभा जिथं होणं कठीण आहे एवढी जनता मी विशेष महिला भगिनींचं खरोखर मनापासून आभार व्यक्त करतो कारण आधी मी सांगितलं होतं की आमच्या महिला येण्यासून मला भीती वाटत होती महिला एक की नाही आले आमच्या पहिलं बघितलं आणि जरा श्वास बघा श्वास सोडलेला होता तो जरा सोडला की बाबा ठीक आहे आल्या महिला निश्चित महिला भगिनी जो विश्वास आमच्यावरती दाखवलाय हा विश्वासाला कदापी तळा जाऊ देणार नाही तर अजित सारखा का एक कार्यकर्ता आज त्याच्या तरुण फळीस माझ्या बरोबर पंधरा वीस दिवस प्रचार प्रवेश कसा करायचा याचा नियोजन करण्यासाठी येतोय पण एकच सांगतोय या मोल्यात हा जो काय पक्ष प्रवेश सोहळा झालाय हा मोल्ल्याचा ट्रेलर असेल पिक्चर अभि बाकी आहे या मोलाचे असंख्य नेते लाईन मध्ये काय म्हणतोय असंख्य नेते लाईन मध्ये आताही कॉल होता आज नाही विरोध दोन दिवसांनी करतो ठीक आलेला होता दुपारी परंतु ते नाही संध्याकाळी संध्याकाळी नाही दुपारी होतो बदल होणार म्हणून रोहा बदलतोय आणि या रोहा निश्चित बदलणार या मोल्यात मी सांगितलं की आमचं काहीच काम नाही असं बोलायला बरेच वेळा विरोधक म्हणून आम्हाला निंगवायचे परंतु ज्या वेळेला आमचे शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यावेळेला आमचे दमदार आमदार महेंद्रशे डवे यांच्याकडे गेलो आणि महेंद्रशेठ डवे यांनी पहिला पाच कोटी रुपयाचा निधी शिंदे साहेबांच्या माध्यमातून या नगरपालिकेसाठी दिला आणि त्यातला एक कोटी बत्तीस लाख चा निधी या मोल्यासाठी वापरत आहे कारण खरोखर आम्ही आलो आहे आम्ही आलो इथं काम करून आलोय आज आम्ही जे सांगतोय आम्ही केलंय आणि म्हणून इथपर्यंत आलोय आम्ही उगाच आलेलो नाही मी सांगितलं एक कोटीचा मिल्लतनगरचा रस्ता कित्येक वेळा त्या मिल्लतनगर मध्ये कोणतरी यायचा एक नंबर पाऊस पडला की टाकायचा आणि सांगत मी रस्ता करून दिलाय बरोबर असाच चालायचा राजकारण मी दरवेळी घरी टाकली मला त्याचा व्हिडिओ वाढवायचा आणि टाकायचा तर मी घरी टाकली नगर खुश परंतु हे आम्ही असं केलं नाही आम्ही ठोस सांगितलं की आमदार साहेबांच्या माध्यमातून एक कोटी रुपयाचा कॉन्क्रीटचा रस्ता जो वन बाय वन झालाय एक साईड झालाय त्याच्यावर आज या वेळेला पावसाळ्यात जनता सुखावली सांगितलं की चिखल देखील लागला नाही काय साईडला चिखल देखील लागला नाही असं काम शिवसेनेने केलंय आहे की त्या विभागात राहणाऱ्यांना पहिला रस्ता बनवून देण्याचं काम या शिवसेनेच्या माध्यमातून केलं मी त्याचबरोबर विशेष सांगेन त्या मशिदी समोरचा रस्ता असेल हेरुंकर साहेबांच्या इथला रस्ता असेल त्या समोरच्या गल्लीतला रस्ता असेल तिन्ही रस्ते आमदार साहेबांच्या माध्यमातून झाले आणि त्याची देखील साहेब खरंच सांगतोय त्याची देखील लेथ मोजण्याचा प्रयत्न केला होता आणि मी खरोखर आनंद आधी कधी झालो की इथल्याच लोकांनी फोन केला आणि सांगितला साहेब काय तुमच्या माणसाने रस्ता केलाय त्याचा मोजमाप पण ठेवला नाही म्हणजे जे आहे त्याच्यापेक्षा जास्त करून देण्याचा का या शिवसेनेच्या माध्यमातून केला मी सांगितलं रस्ते केलं म्हणजे झालं नाही अजून असंख्य काम आपल्याला करायचे या विभागात आज आम्ही सांगितलं की दहावी रोड ज्या मी सांगितलं की आमचं रोयाचं आराध्य दैवत दहावीर महाराज आहे आणि दहावीर महाराजांकडे जाणारा हा जो रस्ता आहे त्या रस्त्याची अवस्था आपण बघितली आहे मात्र काय झाले रस्त्याची अवस्था कित्येक वेळेला मी सांगितलं की या वयामध्ये अनेक प्रश्न आहेत आज प्रश्नावरती बोलणार नाही आज प्रश्नांवरती बोलणार नाही प्रश्नांसाठी हर एक चौकात सभा होणार आहे काय हर एक चौकात कॉर्नर सभा होतील त्याच्या वेळेला प्रत्येक प्रश्नासाठी वेगवेगळे प्रश्न आहेत मी प्रश्न फक्त आता तुम्हाला सांगतोय वेळ येणार कसा झाला काय झाला याच्यावरती बोलणार आहे नदी संवर्धन बॅग एक सगळ्यात मोठा सा जीवनाचा प्रश्न आहे मी तर कुठेतरी लहान असेलच कुठेतरी मला वाटते पलीकडच्या चौकात सभा होती आणि बांध झाली होती बरोबर आणि त्या पवित्र बांग्याची शपथ घेतली होती कोणाला आठवले मला माहिती नाही त्या पवित्र बांग्याची शपथ घेऊन सांगितलं होतं तीन की तीन बीन अक्यावरची दुकान पाडली जाणार नाही बरोबर आणि परंतु ती सांगतोय बँक चालू करणार असे बोलले अर्बन बँक चालू झाली नाही आता अर्बन बँकचा प्रश्न आहे चार महिन्यापूर्वी साहेब सांगितलं की ती बँक लिलावात विकली गेली कायदेशीर खरेदी खत झालाय सगळं झालं तरी पण लोकांना घुमराव करण्यासाठी लिलाव रद्द करू लिलाव रद्द केला ती मिळकत कोणाला घेऊन येणार नाही बऱ्याच बऱ्याच रोजना झाल्या परंतु काय झाले सत्यता की नदीच्या काळात तुम्हाला मिळेल प्रत्येक चौकात उत्तर मिळेल प्रत्येक चौकात काम दाखवू आणि प्रत्येक चौकात काम लाकू। करून पण दाखवू विशेष करून या रोयात वेगवेगळ्या योजना आल्या किती योजना कुठपर्यंत पोहोचल्यात कोणापर्यंत पोहोचल्यात कशा पसल्यात कोणाकडे गेल्यात या निश्चित आपण त्याचा पाठपुरावा केलेला आहे सगळं कागदपत्री तयार ठेवलेलं आहे चौकात चौकात चौका उत्तर देईल निश्चित रोया मी सांगितलं की आज ही जनता जी बाहेर पडलेली आहे साहेब हे बरं साहेब आपल्यामुळे जनता बाहेर आलेली आहे महिनसेफ आपल्यामुळे जनता बाहेर आलेली आहे तुमच्या सारखं नेतृत्व आम्हाला मिळालं या रोयामध्ये पाऊल ठेवण्यासाठी तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहिले कोणी जनता आज या इथल्या तरुणाच्या पाठीमागा उभे राहिले आणि हे तरुण आज खरोखर काहीतरी विजन घेऊन बाहेर पडले या मोल्याचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर या तरुणांच्या पाठीमागे तुम्हाला राहावं लागेल मी सांगितलं की आधी मुलगा असू दे अनेक अनेक फोन येत आहेत महिलांचा प्रवेश होतोय या रोया शहरात या रोयाच्या मोल्ल्यात मुस्लिम महिलांचा प्रवेश असं की शिवसेनेत होतोय हा एक मोठी आनंदाची गोष्ट आहे मी सांगितलं परत बोलायचं आहे परंतु माझ्या दोन्ही नेत्याने देखील बोलायचं आहे आज तशी मला तबली दिलेली आहे की आता आणि म्हणून घेर बदललेला आहे बदल आणि तुमच्या साक्षीने सांगतोय की रोहा नगरपालिकेत यापूर्वी जेवढी ताकद उभी केली नव्हती तेवढी ताकद तुमच्या नेतृत्वाखाली या रोहा नगरपालिकेवर दिसेल की निश्चित मी तुम्हाला वाईल देतो मी नजिकच्या होणाऱ्या नगरपालिकेवरती कशा पद्धतीने माझी सर्व जनता या रोळा नगर परिषदेवर भगवा फडकवण्यासाठी तायर आहे फक्त कथा एवढं सांगेल या ट्रेलर मध्ये जे काही सहभागी झाले माझे तरुण आहेत हेच तुम्हाला या पिक्चर दाखवती या मोहल्ल्यात एवढं सांगतो इतकं सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र